हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. तर आज मी बनवणार आहे शुक्रवार शुक्रवार स्पेशल. तर मच्छी आणलेली आहे बांगडा. तर म्हटलं आणले तर चला रेसिपी पण शेअर करूया तुमच्यासोबत. तर स्वच्छ मी तर आता धुवून वगैरे घेतलेलं आहे, धुतलेलं वगैरे काही दाखवलेलं नाही आहे. तर डायरेक्ट आता मी तुम्हाला कालवणच कशा पद्धतीचं आमच्याकडे बनवतात तेच दाखवते. तर चला तर मग आपण करायला घेऊया. आहे बांगडा. तर सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते. कोकणी पद्धतीचं वेगळं कालवण बनतं, आमच्या मराठवाड्यामध्ये वेगळं पद्धतीचं बनतं. तर आमचं कशी आहे पद्धत ही बनवण्याची, एकदम साधी सोपी सिंपल असं आहे. बांगड्याचं कालवण मी बनवून दाखवणार आहे. तर हे स्वच्छ मी पिठाच्या पाण्याने चांगलं पीठ, ज्वारीचं पीठ लावून स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. बघा तुम्हाला दिसतच असेल, एकदम पांढरे शुभ्र निघालेले आहेत, पांढरे शुभ्र एकदम मस्त असे. आणि इकडे आणलेले आहेत बोंबील पण, बोंबील पण फ्राय करायचे आहेत आपल्याला हे. तर त्याला पण हळद मीठ लावून ठेवायचं आहे. तर आता मी तुम्हाला फक्त हे शेअर करते बांगड्याचं कालवण. इथं बघ घेतलेलं आहे काय काय वाटायचं आपल्याला, खोबरं, लसूण, अद्रक, मिरची आणि कोथिंबीर. तर ह्याचं एकदम बारीक चांगलं वाटण करून घेऊया. हे बघा मी मिक्सरला असं एकदम बारीक, असं कोण कोण काय काय ह्याला म्हणतं बरं, गंधासारखं वाट असं एकदम बारीक, तसं मी त्या पद्धतीचं एकदम बारीक मसाला पिसलेला आहे. तर आता आपण इकडे कढई ठेवलेली आहे तापायला. कढईमध्ये ठेवलेलं आहे तेल तापत. कढई तर तापली, तेल पण चांगलं मस्त तापलेलं आहे आपलं. आता आपण हा टाकूया वाटलेला मसाला. व्हिडिओ काढायला कोण नाही इथं, त्याच्यामुळे एका हाताने कॅमेरा पकडलेला आहे मोबाईल आणि एका हाताने मी टाकते मसाला, त्याच्यामुळे माझा पूर्ण हलतोय बघा. मसाला आपला चांगला तेलामध्ये बघा फ्राय झालेला आहे. आणखीन थोडासा फ्राय करूया, जरासा लाल लाल झाला पाहिजे चांगला, कारण जर असाच आपण कच्चा मसाला तर वास येतो त्याचा, त्याच्यामुळे मी चांगला मस्त असा भाजून घेते त्याला तेलामध्ये फ्राय करून. मसाला आपला चांगला बघा भाजलेला आहे. तर आपण आता टाकूया थोडीशी हळद. हा आहे माझा गरम मसाल्याचा डब्बा, मसाले डब्बा ह्याला म्हणतात. तर ज्या ज्या आपण सगळे गरम मसाले वगैरे सगळे ठेवलेले असतात ते तर सगळं मी थोडं थोडं ॲड करते त्याच्यामध्ये. हा आहे गरम मसाला, हा आहे आमचा घरकुल मसाला, एकदम भारी असतो घरकुल मसाला, फक्त गावाकडेच भेटतो बरं का म्हणजे, तो पण मी थोडा ॲड केलेला आहे. आणि हे आहे आमचं काळं तिखट, जे की आम्ही रोज जेवणामध्ये वापरतो ते. आणि आता आपण टाकूया चवीनुसार मीठ.
चवीनुसार मी आता टाकलेलं आहे मीठ. गॅस थोडा कमी करूया आणि आपला मसाला परत तेलामध्ये भाजूया. तेलात आपला चांगला मसाला फ्राय झालेला आहे. तर आता आपण टाकूया पाणी. तर मला खरं तर आणखीन ह्याच्यात काळं तिखट टाकायचं, पण मला त्याच्या अगोदर काढायचं थोडंसं मिठाचं, त्याच्यामुळं मी थोडंसंच कमी तिखट टाकून काढणार आहे. आणि नंतर मी तुम्हाला दाखवलंच फोडणी देताना काळ्या तिखटाची आणखीन. तर आता हे एक ग्लासभर पाणी घेतलेले ते आता टाकते मी याच्यामध्ये. जास्त पण नाही बनवायचं आहे, कमी पण नाही, असं थोडंसंच आपला अंगापुरता असा रस्सा बनवायचा आहे. हे बघा, थोडंसं आणखीन शिजण्यासाठी म्हणून मी पाणी टाकते. आणि आता आपण टाकूया मच्छी. तर थोडा गॅस फास्ट करते आणि आपली थोडीशी उकळी आलं की आपण हे टाकणार आहोत बांगडा. चांगली उकळी आलेली आहे बघा. आता आपण टाकूया मच्छी. बांगडा शिजायला काही वेळ लागत नाही जास्त, लगेच शिजतो. तर कमी केला गॅस, थोडं कमी ह्याच्यावरतीच मी आता त्याला शिजवणार आहे. खास करायची गरज नाही. लईत लईत 7 ते 8 मिनटात आपलं बांगड्याचं कालवण तयार होते. शिजतं पण लगेचच ते, जास्त काय लागत नाही ह्याला बांगड्याचं कालवणाला, फक्त स्वच्छ धुवायला वेळ लागतो, कालवण करायला वेळ लागत नाही. इथे ठेवलेली बघा कढई, आपल्याला तिखटाची फोडणी द्यायची. तिखट मी मगाशी कमी टाकलं होतं, त्याच्यामुळं मी आता असंच वरतून नाही टाकत, तेलामध्ये फ्राय करून चांगलं त्याचा तडका देणार आहे. तर हे आहे काळं तिखट. थोडा मी गॅस कमीच केलेला आहे. आम्हाला तिखट जास्त खायची आवड आहे. मी तर नाही खाणार, पण बाकीचे जे खाणार आहेत त्यांना सगळ्यांना तिखट आवडतं, त्याच्यामुळे मी तिखट हे करते. आणि तेलामध्ये टाकलं ना की चांगली मस्त फोडणी बसते. तर आता आपलं चांगलं मस्त फेस पण आलेलं आहे बघा, चांगलं तेलामध्ये कडकलं आहे ते काळं तिखट. आता आपण ह्याची अशी फोडणी देऊया. तर बघा मस्त असा आवाज पण आला. तिखट टाकल्यानंतर पण चांगली मस्त अशी उकळी आलेली आहे. तर आणखीन तरी पण 2 ते 3 मिनटं आपण गॅस चालूच ठेवूया आणि नंतर बंद करूया. आपलं झटकीपट असं बांगड्याचं कालवण तयार होईल आणि मी तुम्हाला नंतर काढून पण दाखवते. तर जरी खात नसली तरी तुमची अर्चना ताई एकदम छान कालवण बनवते, नॉनव्हेज जेवण एकदम भारी बनवते बरं का. या मंडळी तुम्ही पण कधी खायला. आता आपण गॅस बंद करूया आणि आपलं बांगड्याचं कालवण तयार झालेलं आहे. तर मी आता काढून दाखवते बघा तुम्हाला, एकदम मस्त झालेलं आहे. खूप छान वास पण यायला लागलेला आहे, एकदम तर्रीदार, एकदम मस्त. बघा आपलं बांगड्याचं कालवण मस्त असं तयार झालेलं आहे, खूप छान. तर साध्या सोप्या पद्धतीनं बांगड्याचं कालवण बनवलेलं आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. Okay, bye.